नमस्कार दर्शक हो, कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज.
भाऊसाहेब, जय भीम.
जय भीम.
विश्वरत्न, विश्वभूषण, कायदेतज्ञ, कायदेपंडित, भारतीय घटने शिल्पकार, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी समाजामध्ये जे आज का नाण्याला दोन बाजू असतात आणि प्रत्येक घटकांनी राजकीय वर्तुळातून समाजसेवा करण्यापेक्षा गरिबाच्या मुळाशी जाऊन समाजकार्य करणं हा एक हेतू तुम्ही डोळ्यासमोर ठेवून आज नवीन चेहऱ्यामुळेला प्राधान्य मिळावं म्हणून तुम्ही स्वतःचा चिरंजीव आज निवडणुकीच्या रिंगणामध्ये उभा केलेला आहे. त्या अनुषंगाने आपल्याला काय वाटतं?
मला विश्वास आहे की ज्या पद्धतीने मी अनेक जाती धर्माच्या लोकांना न्याय देण्याची भूमिका केली, गोरगरीब जनतेच्या मी पाठीमागं खंबीरपणाने उभे राहिलो, त्याच पद्धतीने माझा मुलगा राहुल विजय डोळस हा प्रभाग क्रमांक 10मधून पेट्रोल पंप या चिन्हाच्या मशीनवरती अपक्ष म्हणून निवडणूक लढवत आहे. मला आशा आहे की इथली जनता जनार्दन माझ्या मुलाला निश्चितपणे त्याला त्याच्या पदरी यश टाकून त्याला विजयी केल्याशिवाय राहणार नाही.
साहेब, निवडणुकीचे वारे आणि राजगुरुनगर यात्रामय झाले सारे. आज ह्या ठिकाणी प्रत्येक वेळेला कामे जैसे का तैसे राहतात, त्या अनुषंगाने आपल्याला काय वाटतं?
हे सगळे कागदी घोडे नाचवतात आता, हे सगळे खोटी खोटी आश्वासनं देत आहेत, परंतु विजय डोळसचा एक जो शब्द जो विजय डोळस बोलतो तेच विजय डोळस करतो. हे अख्ख्या गावाला आणि तालुक्याला सगळ्या लोकांना माहिती आहे. काय आम्हाला कागदी घोडे नाचवायचे नाही आहेत. जे आम्ही करणार आहे तर जे आमच्या आवाक्यात आहे आम्ही तेच बोलणार आहे.
पार्किंग करण्यासाठी जागा हवी, परंतु ते काहीच मिळत नाही. फक्त निवडणुकीपुरतेच फक्त उमेदवार आश्वासन देतात आणि निवडणूक झाल्याच्या नंतर हे आश्वासन जसेच कागदावर राहतात. त्या अनुषंगाने आपल्याला काय वाटतं?
आता सुलभ शौचालयाच्या बाबतीमध्ये आमच्या सगळ्या मित्रपरिवारांनी भारत माता व्यासपीठ म्हणून राजगुरुनगर नगर परिषदेच्या बाजूलाच केलेलं आहे. सुलभ शौचालयासाठी माझे सहकारी मित्र किरणदादा आहेर असतील, सुरेश चौधरी असेल, आम्ही राजगुरुनगर सहकारी बँकेच्या माध्यमातून तिथे एक सुलभ शौचालय बांधलेलं आहे. इतकं सुंदर आणि सुलभ शौचालय आम्ही बांधले, तुम्ही कधी जाऊन बघा. कारण आम्हाला या गावात येणाऱ्या महिलांची, तिथं शुक्रवारचा बाजार भरतो, तिथं रविवारचा बाजार भरतो, महिलांची इतकी मोठी तारंबळ या गावामध्ये आल्यानंतर होती. आम्हाला या सर्व गोष्टींची जाणीव आहे. तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो, गडेवरती एक सुलभ शौचालय नगर परिषदेने बांधलेलं आहे. केवळ राजकीय हवेसापोटी त्या लोकांनी आजतागायतपर्यंत त्या सुलभ शौचालयाचा कोणाला वापर करू दिला नाही. त्याची कारण अशी होती की त्यांना उद्घाटनासाठी त्यांना मंत्री आणि संत्री पाहिजे होते. बघा आज पण तुम्ही त्या स्मशानभूमीच्या बाहेर एक सुलभ शौचालय बांधले, पण त्याला त्यांनी टाळं मारून ठेवलेलं आहे.
बरं साहेब, आता निवडणुकीचं वारं थंडीतही तापू लागलेलं आहे आणि जशी जशी निवडणूक जवळ येत आहे तसं तसं आता प्रत्येकाच्या मनावरती एक काय झालेलं आहे की जी हुरहुर लागलेली आहे, त्या अनुषंगाने आज तुम्ही कशा पद्धतीने काय ना तुमच्या चिरंजीवाला निवडून आणण्यासाठी काय प्रयत्न करणार आहात?
प्रयत्न मी काही करणार नाही आहे. मी लोकांना जाऊन हात जोडणार आहे, परंतु मी आश्वासन देत नाही, मी वचन देतोय की या राजगुरुनगर शहरामधल्या माझ्या प्रत्येक नागरिकाला, आपल्या इथल्या राहणाऱ्या नागरिकांनाच नाही तर येणाऱ्या जाणाऱ्या माझ्या राजगुरुनगर शहराच्या प्रत्येक माणसाला मी मूलभूत गरजा आणि मूलभूत सुविधा म्हणजे सगळ्या पूर्ण केल्याशिवाय मी राहणार नाही.
साहेब, जय भीम.
जय भीम.
साहेब, शालेय आणि महाविद्यालयीन जीवनात होणाऱ्या संस्कृतीतून काही चित्तवृत्ती प्रोज्वलित होतात आणि त्यातूनच खऱ्या व्यक्तिमत्वाचा जन्म होत असतो. आणि आज तुमचे पप्पा सामाजिक धार्मिक कार्य करणारे एक थोर एक विचारवंत व्यक्तिमत्व आहे आणि गरिबाच्या मुळाशी जाऊन समाज कार्य करणारे एक खंबीर नेतृत्व आहे. त्यांच्या पावलावरती पाऊल ठेवून तुम्ही नगर परिषदेच्या माध्यमातून निवडणूक रिंगणामध्ये उभे आहात, तर त्या अनुषंगाने या मायबाप जनतेला काय आव्हान करणार आहात?
प्रभाग क्रमांक 10मध्ये जो मतदारसंघ आहे तो बहुजन समाजाचा आहे. 18 पकड जाती इथं राहतात, पण परंतु गेले 10 वर्षापासून आम्ही या प्रभागामध्ये फिरतोय, इथं काम करतोय. माझे वडील विजय शिवराम डोळस, तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष, यांनी मागाशी सांगितलं की 2 वेळा आम्हाला अपयश देखील आलं, पण परंतु आमचा राजकारण हा काय पिंड नाही. आमच्या डोक्यात हेच की समाजकार्य, लोकांचं चांगलं व्हावं, लोकांना जे पाहिजे ते सुविधा भेटावं, तर त्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. बाकी सगळी जनतेच्या हातात, आम्ही नक्की जनतेपर्यंत पोचू, जनतेची सेवा करू. आम्ही कोणत्या प्रकारचं आश्वासन देत नाही आहे, आम्ही वचनच देतोय, पण परंतु लोकांनी देखील आम्हाला साथ द्यावी. आणि राहिला प्रश्न असा की या राहुल चौकामध्ये गेल्या अनेक वर्षापासून बुद्धविहाराचा प्रश्न आहे. महाराष्ट्र विधानसभेचे उपाध्यक्ष आणि पिंपरी विधानसभेचे आमदार माझे मार्गदर्शक अण्णासाहेब बनसोडे यांच्या मार्गदर्शनाखाली आपण इथं अनेक फंड आणलेत. फक्त या वार्डासाठी नाही, परंतु राजगुरुनगर गावासाठी देखील आपण अनेक फंड आणू शकतो. पण त्यामध्ये इथं काम करणारी लोकं नाही आहेत. इथं तो फंड आला तर तो फंड पूर्ण करून ते काम पूर्ण झालं पाहिजे, अशा प्रकारची इथं कोण जबाबदारी घेत नाही. परंतु आपला जर माझ्यावर विश्वास असेल तर आपण थोडासा माझ्यावर विश्वास दाखवावा. आम्ही नक्कीच आपली सेवा करू असं मी या ठिकाणी वचन देतो.
बरं साहेब,
जय भीम. राहुल विजय डोळस, प्रभाग क्रमांक 10 मधून अपक्ष म्हणून मी निवडणूक लढवतोय.
आपलं चिन्ह काय आहे?
माझं चिन्ह आता पेट्रोल पंप आहे. मुळात आमचा व्यवसाय पेट्रोल पंप आहे, त्यामुळं उत्तम या हिशोबाने आम्ही पेट्रोल पंपच घेतला आहे.
राहुल शेठ, जी माणसं पायाने चालतात ती नक्की अंतर कापतात आणि जी माणसं डोक्याने चालतात निश्चित ध्येय गाठतात. शेतात काय पिकतंय त्यापेक्षा बाजारात काय विकलं जातं याचं महत्त्व ज्या व्यक्तिमत्वाला कळतंय तो माणूस जीवनात यशवंत आणि यशस्वी झाल्याशिवाय राहत नाही. कारण तुमचं चिन्ह पेट्रोल पंप आहे आणि प्रत्येक गाडीला लागतं, जसं अन्न हे प्रत्येक माणसाला ऊर्जा निर्माण करण्यासाठी लागतं, तसं तुम्ही एक अशी मौल्यवान वस्तू घेतलेली आहे, फुलमाळ तयार केलेली आहे. परंतु झाडाचं सौंदर्य हे पानात आणि फुलात असतं आणि माणसाचं खरं सौंदर्य त्याच्या मनात आणि विचारात असतं. आणि तुमची विचार परखड भूमिका मांडताना तुम्ही मायबाप जनतेला एक म्हणजे आव्हान नाही केलेलं, परंतु विनंती केलेली आहे की बाबांनो की तुम्ही एक कार्यक्षम, कर्तव्यशील, कर्तव्यदक्ष उमेदवाराकडे पाहून मतदान करा. उद्याच्या काळामध्ये आपल्या प्रभागाचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र. घोडके पत्रकार, महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज.